पुष्पक एक्सप्रेस है जो लखनऊ से छत्रपति टर्मिनस की तरफ आ रही थी इस गाड़ी में पचोरा थाना के पास में एक एसीपी हुई थी अलामचेन पुलिंग की घटना हुई थी अलामचेन पुलिंग की घटना के बाद में कुछ यात्री जो है वो गाड़ी में से नीचे उतरे थे और उस दरमियान उसी वक्त पे जो दूसरी डायरेक्शन में जाने वाली कर्नाटक एक्सप्रेस है वो गाड़ी वहाँ से गुजर रही थी तो उस गाड़ी से कुछ यात्रियों को धक्का लगने की घटना या जानकारी हमारे सामने आई है उसमें सात से आठ यात्रियों को इंजरी हुई है ये इन्फॉर्मेशन प्राइमरीली अपने पास आई है उनके केयर करने के लिए उनकी हेल्प करने के लिए हम लोगों ने स्थानीय प्रशासन से भी मदद ली है उसके आसपास के जो सारे हॉस्पिटल्स हैं वहाँ पे भी हम लोगों ने मदद मांगी है उसी के साथ में रेलवे की तरफ से जो एक्सीडेंट रिलीफ मेडिकल वैन होती है वो भी भुसावल से निकली है और जल्द ही साइड पर पहुँच जाएगी उसके बाद में यात्री जिनको इंजरी हुई है उन यात्रियों को हम लोग मदद दे पाएंगे जळगाव येथे परधाडे स्टेशन जवळ मुंबईला जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याच्या भीती माहिती बाजूच्या अपघातात अकरा जण झाल्याची मेडिकल हेल्प मध्ये रेल्वे चार जण गंभीर जखमी झाले असून सात जण किरकोळ जखमी झाले आहेत गंभीर जख्मी वृंदावन इसमें से जो कर्नाटक एक्सप्रेस है वो गाड़ी आगे हम लोगों ने वहाँ से चलाई है और साथ ही साथ में पुष्पक एक्सप्रेस भी जैसे ही यात्रियों तक मेडिकल हेल्प पहुँच जाती है उसके बाद में वो भी हम लोग मिझोराम बोलतो काय अडचण नाही आवाज पुष्पक एक्सप्रेस जी आहे ती लखनौहून मुंबईकडे येत असते आणि ही गाडी ज्यावेळेस मुंबईकडे येत असताना वर्धाडे आणि मायजी ज्यामध्ये दुसखेडा म्हणून एक गाव आहे तिथे टर्निंग आहे त्या ठिकाणी ही गाडी आल्यानंतर अशी काही अफवा फैलली की गाडीमध्ये आग लागली आहे त्यामुळे त्याच्या चेन पुलिंग झाल्यामुळे गाडी फास्ट थांबली आणि पुन्हा त्याच्या चिन्ह्याला उडाल्यामुळे कन्फर्म झालं की आग लागली आहे त्या ठिकाणी जनरल डब्यातले जे लोक होते काही ह्या साईडला त्यांनी जम घेतली काहींनी दुसऱ्या साईडला जम घेतली आणि ते जे या साईडला उतरले तर तिकडनं कर्नाटक एक्सप्रेस येत होती ती इतकी फास्ट होती जवळपास एकशे तीस ते चाळीसच्या स्पीडने मी तिथल्या स्टेशन मास्टरशी विचारले की तर स्पीड कमी किती असते तर त्यांनी सांगितलं की एकशे तीस ते एकशे चाळीस पर आवर्स तर त्यामुळे त्या ठिकाणी अॅक्सिडेंट झाला आणि जवळपास अकरा लोक एक्सपायर झालेले आहेत त्याच्यामध्ये चार हे पाचोऱ्या हो इथे बॉडी त्यांची आहे आणि सात बॉडी ह्या जीएमसी जळगावला पाठवण्यात आलेल्या आहे कलेक्टर एसपी सगळे डीआरएम सगळे अधिकारी तिथे आमचे उपस्थित आहे मेडिकलचे सगळे लोक तिकडे उपस्थित आहे आणि त्या चार बॉडी आहेत त्या चार बॉडी सुद्धा आता आम्ही काही वेळामध्ये जीएमसी मध्ये हलवतो आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी चार लोक गंभीर जखमी अजून आहे म्हणजे अत्य म्हणजे काय होईल त्यांचंही सांगता येत नाही त्यांना आपण खासगी वृंदावन म्हणून एक हॉस्पिटल आहे तिथे ऍडमिट करण्याकरता सुविधा करून ठेवलेली आहे आणि जवळपास सात जण आहे ते त्यांना किरकोळ जखमा आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की गैरसमजूतून म्हणा किंवा याच्यातून म्हणा ही दुर्घटना झालेली आहे पण ही दुर्घटना इतकी भयानक आहे की त्याचं वर्णन आपल्याला करता येत नाही आता झालेली घटनेला आता पुढची चौकशी होईल हा विषय वेगळा आहे पण केंद्र सरकारने याच्याकरता मदत करावी अशी विनंती केंद्र सरकारला आपण करणार आहोत राज्याच्या आ, या ठिकाणी योगायोगाने जळगाव जिल्ह्याच्या मंत्री रक्षा खडसे ह्या कॅबिनेट राज्यमंत्री आहेत त्यांनाही मी कळवलेलं आहे की केंद्र सरकारकडनं या कुटुंबियांना मदत मिळावी पण झालेली घटना फार हृदयाला धक्का देणारी आहे काही याच्यामध्ये प्रवासी आहेत का या सगळ्या संदर्भातली काही माहिती मिळाली काही का, नाही आता का ट्राफिक पण क्लिअर झाली आणि जी गाडी त्या स्टेशनच्या पुढे उभी होती ती आता पाचोरा स्टेशनवर हलवण्यात आलेली त्यामुळे सगळं जे काय आहे तिथे आतापर्यंत ते सगळं क्लिअर झालेलं आहे डेडबॉड्या ज्या आहेत त्या जळगावकडे पोहोचवण्यात आल्या आहेत कारण की तिथून अंतर जळगावच्या चाळीस किलोमीटर आहे आणि पाचोऱ्याचं अंतर दहा किलोमीटर आहे पाचोऱ्यामधल्या ज्या चार डेडबॉड्या आहेत त्या पण थोड्या वेळामध्ये तिकडे पोहोचणार आहे म्हणजे अकरा डेडबॉड्या ह्या जीएमसी जळगाव मध्ये जाणार अंधार झाल्यामुळे कुठेतरी अंधार झाल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी त्रास होतोय असं देखील समोर येत काय असं काही नाहीये आता जस्ट दोन मिनिटांपूर्वी मी कलेक्टरशी बोललोय कलेक्टरचं म्हणणं आहे की सगळं क्लिअर झालेलं आहे आता इथे आता काहीच नाहीये जे आता रुग्ण होते रुग्णांना मी त्यांना विचारलं असता ते म्हटले की सिव्हिलमध्ये आहे पण तिथे जास्त अत्यंत तातडीचं असल्यामुळे त्यांना मी आदेश केले की आपण त्यांना खाजगीमध्ये लगेच त्वरित पाठवा तर वृंदावन हॉस्पिटल एक चांगलं हॉस्पिटल आहे तिथे आम्ही त्यांना वर्ग तर आग लागल्याची सुरुवातीला ला अफवा म्हणून बोललं जात होतं पण नेमकं काय घडलं अफवा होती की खरोखर आग लागली होती आता ते स्टेशन मास्टरचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी अफवा आहे असं त्यांचे प्रथम दर्शनी आले त्यामुळे चैन पुलिंग झाली चैन पुलिंग झाल्यामुळे ती गाडी एकदम चालण्या स्पीडमध्ये जर थांबली तर, तर चिंग्या खाली उडतात हे आपण सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला की खरंच आग लागली आहे म्हणजे पण आग लागली होती की फक्त त्या चिंगारे होत्या नेमकी काय आग लागलेली नाही आग लागली नव्हती म्हणजे होती आणि चैन पूल केली आणि त्याच्यानंतर ज्या चिंगारे उडाल्या त्यामुळे लोकांना वाटलं की खरोखरच आग लागली तसंच होत तर आता हा मृतांचा आकडा आहे तो अधिक वाढण्याची शक्यता आहे त्या संदर्भात काय अधिक माहिती हे बघा आता चार लोक तर अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये आहेत त्यामुळे काय होईल काही सांगता येत नाही कारण की हा आकडा पर्यंत जाऊ शकतो कारण की चार एकदम सिरियस आहे असं कलेक्टरांचं म्हणणं आहे आणि सात जे आहेत त्यांना कमी जखमा आहेत ते सुरक्षित आहे जे त्यांच्या यांचा काही ओळख पटलेली आहे का कुठले काय त्या सगळ्या संदर्भातली काय माहिती समोर आली आहे का प्राथमिकता तशी काही माहिती नाही आलेली पण त्या ते पहिली गोष्ट होती की त्यांना तिथून उचलणे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणे जे जखमी आहे त्यांना पोचवणे म्हणजे काही वेळ तर कलेक्टरने आमचं सुद्धा बोलणं कमी होत होतं कायचं कारण त्यांना त्यांना मी पहिले सांगितलं की माझ्याशी बोलण्याच्याऐवजी पहिले तुम्ही तिथं करा नंतर माहिती येत असेल ती येईल पण कोणी जर आपल्या लवकर आप पोचल्याने लवकर मदत केल्याने वाचत असेल तर ते सगळ्यात महत्वाचं आहे ते मस्त आहे तर त्या पद्धतीने आपण आपल्यापर्यंत जे करता येईल ते केलेलं आहे ना नाना पटोले यांनी यावरूनच टीका केलेली आहे त्यांचं म्हणणं आहे की रेल्वेच्या कवच योजनेचं काय झालं हे बघा आता ही घटना किंवा स्टेशनच्या चुकीने झाली किंवा याच्या चुकीने झाली असं नाही आहे याच्यामध्ये तरी कोणी कृपया राजकारण करू नये याचं कवच काय झालं ते कवचं काय झालं आणि जे लोक मेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये विचार करावा जे जखमी ते कसे वाचतील त्याच्याकरता परमेश्वरकडे प्रार्थना केली पाहिजे अशा ठिकाणी तरी नानासारख्या एक ज्येष्ठ माणसाने कृपया राजकारण करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे सर एक प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळेला रेल्वे अपघात हे घातपाताचे ठरले जातात तर असा काही घातपाताचा हा कट होता किंवा असं काही संशय काही असं कोणाला तिकडच्या स्थानिक पदाधिकारी ऑफिसरला वगैरे काही डाऊट आहे का नाही तसं काही नाही आहे कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की ही गाडी सरळ जात असताना घातपातचा काही विषय येतच नाही तिथे कारण की हे जी घटना घडलेली आहे जळगाव येथे परधाडे स्टेशन जवळ मुंबईला जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला मात्र त्याच वेळी बाजूच्या ट्रॅकवर बंगळूरवरून वरून मुंबई